डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पंचवार्षिक सत्य. सदरील वात्रटिका साप्ताहिक सरकारनामाच्या माझ्या वात्रटिका या सदरामध्ये 9 नोव्हेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक निवडणुकीला जे काही घडतं नित्यनियमानं दर 5 वर्षानं, त्याच सत्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पंचवार्षिक सत्य. प्रत्येक निवडणुकीला नवा डाव टाकला जातो. प्रत्येक निवडणुकीला नवा डाव टाकला जातो. मतदार कसा फसवायचा नवा डाव आखला जातो. मतदार कसा फसवायचा नवा डाव आखला जातो. नवा डाव आखला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. प्रत्येक निवडणुकीला नवा डाव टाकला जातो. प्रत्येक निवडणुकीला नवा डाव टाकला जातो. मतदार कसा फसवायचा नवा डाव आखला जातो. मतदार कसा फसवायचा नवा डाव आखला जातो. नवा डाव आखला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कट आणि कारस्थानांचा, कट आणि कारस्थानांचा मायावी कट शिजला जातो. कट आणि कारस्थानांचा मायावी कट शिजला जातो. मतदार नावाच्या राजाचा बँड बाजा वाजला जातो. मतदार नावाच्या राजाचा बँड बाजा वाजला जातो. बँड बाजा वाजला जातो. पुन्हा एकदा मतदार राजाच्या नावानं दुसरं कडवं. कट आणि कारस्थानांचा, कट आणि कारस्थानांचा मायावी कट शिजला जातो. कट आणि कारस्थानांचा मायावी कट शिजला जातो. मतदार नावाच्या राजाचा बँड बाजा वाजला जातो. मतदार नावाच्या राजाचा बँड बाजा वाजला जातो. बँड बाजा वाजला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. मतदारांचा वाजतो बँडबाजा.
मतदारांचा वाजतो बँडबाजा, नवा गुलाल उधळला जातो निवडून आलेल्या लोकांकडून. मतदारांचा वाजतो बँडबाजा, नवा गुलाल उधळला जातो. लोकशाहीचा विजय असो नारा कानी आदळला जातो. लोकशाहीचा विजय असो नारा कानी आदळला जातो. लोकशाहीचा विजय असो जयघोष कानी आदळला जातो. मतदाराला फसवलं जातं, त्याचा बँडबाजा वाजवला जातो आणि दर पंचवार्षिकला पुन्हा नवा गुलाल उधळला जातो. हे सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. मतदारांचा वाजतो बँडबाजा, मतदारांचा वाजतो बँडबाजा, नवा गुलाल उधळला जातो. मतदारांचा वाजतो बँडबाजा, नवा गुलाल उधळला जातो. लोकशाहीचा विजय असो नारा कानी आदळला जातो. लोकशाहीचा विजय असो नारा कानी आदळला जातो. नारा कानी आदळला जातो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.